साहेबांना निवडून दिलं तर का निवडून दिलं? मला दोन वेळेस का निवडून दिलं? काहीतरी तुमच्यासारखे लोक बरोबर असतील म्हणून निवडून दिलं ना. तुमच्यासारखे लोकांनी काम केलं असेल, मी काही तरी कोणाचं तर तेव्हा निवडून दिलं ना. तर तुम्ही कोणाला वोट करणार? कोणाला?
आमच्या त्याची कोणाची बैठक झाली बैठक नाही झाली.
तर कोणाला देणार आता तुम्ही? आता माझी
तुम्हाला.
तर आता तुम्ही गाववाले पण आहे, एकाच स्टेशनवर जाऊ, एकाच गाडीने जाऊ आपण जळगावमध्ये उतरायला, मग एकाच डब्यात जाऊ.
माणूस बाहेर काय गाव काय याला हे करतात गावातला एक
सायकल आहे ना. हा, मग माहेरचा कुत्रा पण आला तर किती प्रेम असतं मग मायवर.
असं हो. ते बरोबर आहे.
तर आलं तर किती आनंद होतो माणसाला की बाबा, तर मग माहेरचे माणसं मिळाले तर मला किती आनंद होतो.
हो, ते बरं वाटत. हा,
तर मग माझे माहेरचे लोक, तुम्ही तर माझं लक्ष असू द्या, माझ्याकडे लक्ष असू द्या. आणि जे तुम्ही देवाचं नाव घेऊन सांगितलेलं आहे भाऊनी, अध्यक्ष साहेब, तुम्ही सगळ्यांना भाऊ सांगा, सगळ्यांची मीटिंग घ्या, बैठक घ्या. आल्यानंतर तिथे पण तुम्ही बसणार देवाकडे, तिथे पण प्रार्थना करा आणि तिथे सगळेजण बसतील व्यवस्थित, तिथे सगळे चर्चा करा आणि चर्चा करून एक डिसाईड करा की आपले मत कुठं पण वाया जायला नको. आणि तुम्ही जे शब्द सांगितला मी माझ्याकडून जे होते देवासाठी, मी तुमचा प्रवास सुखदायी हो आणि तुम्ही या सर्वजण मुलाबाळांना व्यवस्थित घेऊन जा, व्यवस्थित आणा, सगळ्यांनी व्यवस्थित जावा आणि आरामशीर या. सगळेजण माझ्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहे. आणि जे तुम्ही सांगितलं मी थोडंफार करून देते माझ्यातर्फे. आणि आता तुम्ही पण माझ्याकडे लक्ष द्या. मोतीबाई,
मोतीबाई,
किधर है मोदी? आओ ना बोलना.
मोतीबाई, मोतीबाई,
सगळ्यांचं मत कुठे यायला पाहिजे वोटिंग,
मोतीबाई,
तुम्ही टेन्शन हा
सगळ्यांना सांगा बाबा.
मोतीबाई.
अजून काही काही लोक कामावर गेलेले आहे, संध्याकाळी येतील.
हा, सगळं चांगलं होतं.
संध्याकाळी तुम्हाला निघायचं, पण माझी मीटिंग आहे ना, नाही तर मी संध्याकाळीच ठेवणार होते मीटिंग. माझी मीटिंग आहे ना. मोतीबाई को
ओ आनंद भाई तो आगे देख.
एक काम करतो, जे लोक आले नाही ना त्यांच्यासाठी ठेवले.
आता देवासाठी 15,000 रुपये देते आहे आणि तुम्ही तुमच्या शब्दाला कायम राहा, मी माझ्या शब्दाला कायम राहिले.
बरोबर.
तुमचा परवा चांगला हो अशा शुभेच्छा देते.
नो, कहाँ क्या आना?
लो ना.
गाड़ी बुकिंग करके देता ना, बुक कर लेना बस.
वो सब अपना करके लेना भैया, मेरे को भी बहुत काम है ना.
नहीं बोला, हो सकता है अपना पहचान से कुछ हो जाए.
नहीं, अभी आप लोगों ने, मैंने अपना जबान पूरा किया, आप लोग अपना जबान पूरा करना. आप लोगों के भरोसा करके आप लोगों को मैं ये अपने तरफ से गुड लक दे रही हूँ और आप लोगों को शुभेच्छा देती हूँ. और आप लोग मेरे लिए भी दुआ करो और सब लोग एक साथ में वोटिंग गिरना चाहिए सब लोगों का. आपके भगवान के लिए मैं कर रही हूँ. आप तुम्ही पण सगळे लोक.
हा.
माझं डोकं वेगळं आहे हो, तुम्ही बोला, तुम्ही, मी ऐकायला लागलो.